जय जिजाऊ, जय शिवराय. मी रमेश विनायकराव पाटील कसारे. मी संभाजीनगर येथे राहतो आणि मी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. निवडणूक लढवायचं कारण एवढंच आहे की रावसाहेब दानवे हे स्वतः मराठा समाजाचे असून यांनी आरक्षणाबद्दल कुठंच काही बोललेले नाहीये आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं कदाचित की तिथं फार दबाव आहे आणि पुन्हा ज्या लोकांनी विरोध केला त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत, त्यांना काही लोकांना मारहाण केलेली आहे आणि ही फार चुकीची घटना घडलेली आहे. पण आणि <clears throat> मी कोणालाच घाबरत नाही. बघा, बघत असाल पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझे शत्रू असे आहेत, कुठे नारायण राणे साहेब, कुठे गुलाबराव पाटील, तर कुठे प्रवीण दरेकर, तर कुठे विजय वडेट्टीवार, म्हणजे असे मोठे आमदार खासदार तर विचारूच नका. असे सर्वांशी मी भिडलो नाही समाजासाठी. आणि विचार करा, माझ्याकडे काही नसतं करता मी समाजासाठी लढू शकतो. आणि सर्व लोकांनी मला पाठिंबा द्यावा, माझ्या मागे ताकद द्यावी, सर्वांनी माझ्यासोबत राहावे, एवढी सर्वांना विनंती आहे. कारण आणि लक्षात ठेवा, मी अगर निवडून आलो कदाचित तर मी सर्वात पहिले मराठा समाज, धनगर समाज व मुस्लिम समाज यांच्या आरक्षणासाठी 100% लढणार. आणि मला कोणत्याही पक्षाची, कोणत्याही पैशाची मला काही लालच नाहीये. मी एक सर्वसामान्य घरातला आहे. बघा, मी समाजासाठी लढलो. आता तुमचं काम आहे मराठा लोकांचं सुद्धा, मराठा समाज बांधवांचं, की माझ्या मागे उभं राहावे. बघा, मी काही श्रीमंत माणूस नाहीये आणि बाकीचे बघा कोणी उभं जे राहत असेल ते त्यांचे कुठे कोणी विविध पक्षाचे असतील, कोणी काहीतरी भोगत असेल, कोणी नगरसेवक असतील, पण मला याच्यात काही रस नाही. तरी सर्वांनी माझ्या पाठीमागे उभे राहावा एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. जालनेकरांनी माझ्या पाठीमागे राहावा उभं. पूर्ण जालन्यातल्या समाजांना, सकल मराठा समाजांना विनंती आहे की त्यांनी माझ्या पाठीमागे राहावे व मला माझ्यावर प्रेम तुमचं राहू द्यायला पाहिजे, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.